आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्यासाठी लासलगावी शेतकऱ्याचे शोले स्टाईल आंदोलन. केंद्र सरकारने कांद्यावर लागू केलेली 20% निर्यात शुल्क तात्काळ पूर्णपणे रद्द करावे, तसेच कांद्याला हमी भाव जाहीर करावा आदी मागण्यांसाठी सोमवारी सकाळी लासलगाव बाजार समितीच्या आवारात संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करून कांद्याचे लिलाव बंद पाडले.
निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. अरे या कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. या कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? एकच पक्ष.
आज राज्याच्या अर्थसंकल्पाला सुरुवात होण्यापूर्वी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अचानक आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने बाजार समितीसह पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ झाली होती. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा लिलाव आवारात सोमवारी सकाळी 9 वाजता कांद्याचे लिलाव सुरू होते. कांदा दरात मोठी घसरण झाल्याचे दिसून आले. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकरी प्रतिनिधींनी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करत केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाज्या दिल्या.
देण्यासाठी आता ताब्यात चालू आहे हळूहळू. काही 2-4 दिवस ओरडू आम्ही. आमच्या हातात किती आहे? टाकीवर जाणार खाली. नाही, नाही, सांगतो तुम्हाला एवढा मोठा विषय असा सहज मी आमच्या इकडचे जवळजवळ 70 ते 80 शेतकऱ्यांना म्हणलं, माझेच संपर्क साधा, तुमच्याकडून कोण पैसे मागतो?
नाही ना, चाललं शेतात.
बिंदास ठेवा ना खात्यावर तुमच्या. त्याशिवाय ते बंद नाही व्हायचं.
हा.
ते वाढीत नाही ते. 80 लाख दिले नाही. तुमच्याकडे अहवाल मागतो. ही समिती आहे, त्या समितीमध्ये दोन गावाचे स्टेटमेंट कांदे नव्हते पण त्यांच्या खात्यावर पैसे आले, पुरावे दिले. त्या शेतकऱ्यांना एक प्रकारच्या मातीच्या साक्षीदार तुमची जी मेथड असते त्या पद्धतीने.